सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. यावर्षी होळी या सणाविषयी काही संभ्रम निर्माण होत आहेत. अनेक समाज माध्यमावरती सुद्धा यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आता माहितीचे प्रसरण होईल. पण आपण ज्या प्रदेशात राहतो, ज्या भागात राहतो, तेथे स्थानिक वेळेनुसार, प्रादेशिक रूढी परंपरेनुसार ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. यामध्ये आपण जे काही दिनदर्शिका, पंचांग वापरतो, त्यानुसार दिनांक 2 मार्च सोमवार 2026 रोजी होळी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी संध्याकाळी 5 वाजून 56 मिनिटापर्यंत चतुर्दशी आहे. त्यानंतर होळी सुरुवात होत आहे. ती दुसऱ्या दिवशी सायंकाळी 5 वाजून 6 मिनिटापर्यंत आहे. पण प्रदोष काळामध्ये चतुर्दशीयुक्त पौर्णिमा आहे. भद्रा असली तरीही भद्रासुद्धा पौर्णिमा सुरू होते त्याच वेळेला सुरुवात होत आहे, ती रात्रीपर्यंत आहे. अनेक जण भद्राविषयी सुद्धा अनेक गोष्टी सांगतात, पण यावर्षी भद्रा असून सुद्धा आणि पौर्णिमा ही संध्याकाळी जवळपास 6 वाजता सुरुवात होत आहे, तरीसुद्धा 2 तारखेलाच होळी हा सण आपल्याला दरवर्षीप्रमाणे साजरा करायचा आहे. पौर्णिमा किती वाजता लागत आहे, किती वाजता संपत आहे, ह्या गोष्टीकडे आपण कोणीही लक्ष देऊ नये. पंचांग सांगतं, दिनदर्शिका सांगते, आपण ऐकायचं. कारण ह्या गोष्टीचा अभ्यास हे पंचांग करते करून आपल्याला सहज उपलब्ध करून देतात. म्हणून पंचांगामध्ये दिनांक 2 मार्च 2026 सोमवार रोजी सायंकाळी ही होळी प्रदीपन करायला सांगितलेलं आहे, होळी जाळण्यास सांगितलेलं आहे. तर आपण आपल्या घरच्या रूढी परंपरा, काही जणांची तर दुपारी नैवेद्याच्या वेळेस होळी केली जाते, 5 गौऱ्याची होळी करून तिला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवला जातो, प्रदक्षिणा घातल्या जातात. अशा प्रकारचं हे दुपारचं कृत्यसुद्धा आपल्याला दुपारी करता येईल. दुसऱ्या दिवशी ग्रहण आहे.
म्हणून पहिल्या दिवशी या होळीवर ग्रहणाचा कोणताही परिणाम नाही आहे. ग्रहणाबद्दलची विशेष माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, ते आपण विशेष करून ऐकावी. ग्रहणाबद्दलच्या कोणत्याही समस्या आपल्याला असतील किंवा प्रश्न असतील तर आपण व्हिडिओतून ऐकू शकता. जर समाधान नाही झालं तर तुम्ही प्रत्यक्ष फोन करूनही विचारू शकता. यावर्षी होळी मात्र सोमवारी होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि होळीचा सण नेहमीप्रमाणे व्यवस्थित रूढी परंपरा पालन करून साजरा करावा. होळी सामूहिकरित्या जे करत आहेत त्यांच्यासाठी विनंती आहे की त्यांनी गोवंशाच्या गौऱ्या किंवा गोवंशाची लाकडंसुद्धा आजकाल मिळत आहेत, ही वापरून होळी साजरी करावी. प्रत्यक्ष वृक्षतोड केलेले लाकडं वापरू नयेत. आम्ही अशा प्रकारची होळी गेल्या कित्येक वर्षापासून करत आहोत. या होळीची राखसुद्धा आपल्याला वर्षभर कामाला येते आणि होळीचं पूजन सुद्धा व्यवस्थित आपल्याला करता येतं. दाहक होत नाही तर ही राख आपल्याला सहाय्यक होते. म्हणून आपण सगळ्यांनी गोवंशाच्या गौऱ्यापासून किंवा लाकडापासून ही होळी करण्याची प्रथा सुरुवात करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.